अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या गॅरेजवर DYSP Sandeep Mitke यांच्या पथकाने छापा टाकत कारवाई केली असून या कारवाईमध्ये 21 गॅस टाक्या, एक मारुती व्हॅन आणि मशीनसह अंदाजे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या प्रकरणी 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. आरोपींवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. DYSP Sandeep Mitke यांच्या कारवाईमुळे घरगुती गॅस सिलेंडरचा काळाबाजार करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. याविषयी अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरामधील स्टेशन रोडवर असलेल्या साईबाबा कॉम्प्लेक्समधील साईगंगा मोटर गॅरेज येथे मनोज चंद्रकांत गिरमे नामक व्यक्ती अवैधरित्या विविध कंपन्यांच्या गॅस टाकी घेऊन वाहनामध्ये गॅस रिफिलिंग करत असल्याची खात्रीशीर माहिती संदीप मिटके यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी आपले पथक आणि कोपरगाव शहर पोलिसांना सोबत घेत कारवाई केली. याप्रसंगी विविध कंपन्यांच्या 21 गॅस टाक्या, गॅस रिफिलिंग करणारे मशीन आणि एक मारुती व्हॅन असा जवळपास अंदाजे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मनोज गिरमे आणि अल्ताफ बाबू शेख या दोघांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्यावर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साईगंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, 21 गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाईकरता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.